दोनशे फूट उंच हा कडा आहे, म्हणजेच गिल्बर्ट हील. आज आपण पाहणार आहोत निसर्ग निर्मित आश्चर्य म्हणजेच साडेसहा करोड वर्षे जुना गिल्बर्ट हील म्हणजे गिल्बर्ट टेकडी जी आहे ती तुम्ही इकडे पाहू शकता. गिल्बर्ट हील हे नाव कसं पडलं? हिमालय पर्वत जो आहे, हिमालय पर्वतापेक्षाही दीड करोड वर्षे जुना हा डोंगर आहे. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहोत अंधेरी पश्चिमेला गिल्बर्ट हील वरती. गिल्बर्ट हील म्हणजे ऐतिहासिक टेक हा ऐतिहासिक नव्हे तर प्राग ऐतिहासिक टेकडी आहे जी जवळपास साडेसहा करोड वर्षे जुनी आहे. चला तर करूया या ऐतिहासिक प्राग ऐतिहासिक गिल्बर्ट हिलची सफर. तर मंडळी, ह्या गल्लीतनं म्हणजे इकडे बाजार भरलेला आहे, ह्या गल्लीतनं आम्ही चालत आलो, रिक्षा इथपर्यंत येत नाही आणि समोर तुम्हाला दिसतंय ते आहे गिल्बर्ट हील. या येथे येण्यासाठीचा जो रस्ता आहे तो बराच अरुंद आहे, म्हणजे तुमची बाईक येऊ शकते, मात्र तुम्ही चारचाकी किंवा इव्हन रिक्षा, आम्हाला रिक्षाने बरंच लांब सोडलं, तिकडनं आम्ही चालत आलो. तर चारचाकी शक्यतो टाळा, बाईकने या किंवा रिक्षा वगैरे आहे. आम्ही डोंगराच्या जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो शॉर्ट्स कसे आहेत ते. साडेसहा करोड वर्षे जुना डोंगर कसा असतो बघूया. दोनशे फूट उंच हा कडा आहे म्हणजेच गिल्बर्ट हील. त्याच्या आजूबाजूला आता बऱ्याच बिल्डिंग्ज झालेल्या आहेत. म्हणजे असं मला तर असं वाटतं की ह्या बिल्डिंग्सनी ह्या गिल्बर्ट हिलचा श्वास जो आहे तो कोंडलेला आहे की काय असं वाटते. तर मंडळी, आता आम्ही प्रवेश करतोय गिल्बर्ट हिलवर. त्या अगोदर ही पाटी वाचून ठेवा आणि ह्या पाटीवर जी वेळ लिहिलेली आहे त्याने आमच्यासोबत काय खेळ केला ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. चला या. जवळपास दोनशे पायऱ्या आहेत बरं का. आम्ही आता सुरुवात करतोय. हा मंडळी, ह्यापूर्वी आपण मानवनिर्मित म्हणजे आपल्या पश्चिम किनारपट्टीवरती सर्वात जुनी मानवनिर्मित वास्तू जी आहे म्हणजेच आपला बुद्ध स्तूप तो पाहिलेला आहे, जो आहे तब्बल अडीच हजार वर्षे जुना. त्याची लिंक आम्ही वरती देणारच आहोत. मात्र आज आपण पाहणार आहोत निसर्ग निर्मित आश्चर्य म्हणजेच साडेसहा करोड वर्षे जुना गिल्बर्ट हील म्हणजे गिल्बर्ट टेकडी जी आहे ती तुम्ही इकडे पाहू शकता. ही पहा, जवळपास दोनशे फूट उंच आहे. चला जाऊया वर.
तर मंडळी, आता आम्ही गावदेवी मंदिराच्या प्रांगणामध्ये पोहोचलेलो आहोत. अ, सवय नसल्यामुळे थोडीशी मला धाप लागते की काय असं मला वाटतंय, पण आम्ही आता पोहोचलेलो आहोत. खूप सुंदर परिसर आहे, चांगली रंगीबेरंगी फुलांची इकडे लागवड केलेली आहे. या इकडे समोर तुम्ही बघू शकता श्री गावदेवी दुर्गामाता मंदिर, सुबक मंदिर आहे इकडे. आणि ह्या बाजूला बघा मंडळी, काय छान हवा आहे, वारा सुटलेला आहे. आणि तुम्ही पहा त्याच्या त्या बिल्डिंगच्या पलीकडे तुम्हाला समुद्र दिसेल. हा बऱ्यापैकी उंचावरचा भाग आहे, त्यामुळे खूप दूरवरच्या बिल्डिंग्ज, मैदानं, समुद्र आणि काही डोंगर देखील तुम्हाला दिसू शकतात. मंडळी, वर तर चढून आलेलो आहोत, मात्र मंदिर अजूनही बंद आहे. बरोबर चार वाजता ते उघडणार आहे. आम्ही वर येत असताना आम्हाला दोन छोटे मित्र मिळाले. हे मित्र आहेत ऋग्वेद आणि कृष्णा.
हाय.
ऋग्वेद आणि कृष्णा ह्यांचं अप्रूप आणि ह्यांचं हे इकडे कसे आले हे खूप इंटरेस्टिंग आहे. हे लोखंडवालातनं चालत आलेले आहेत बरं का. म्हणजे इतर कोणी बारा तेरा वर्षांची मुलं असतात ते ह्या वेळेला काय करतात, मॉलमध्ये जाणार, क्रिकेट खेळणार, फुटबॉल खेळणार, व्हिडिओ गेम्स खेळणार. मात्र हे आलेले आहेत ह्या गिल्बर्ट हिल वरती. तर विचारूया गिल्बर्ट हिल वरती यांना यावं असं का वाटलं? कृष्णा,
Um, मेरे को एक्चुअली बड़े होके आर्कियोलॉजिस्ट बनना है, सो मैं
मोठं होऊन आर्किओलॉजिस्ट बनायचंय कृष्णाला. आणि कृष्णा राहायला असतो अमेरिकेला बरं का, तो त्याच्या कझिनकडे ऋग्वेदकडे आलेला आहे सुट्टीसाठी.
हम्म.
आणि ऋग तुला काय असं वाटलं ऋग्वेद?
कारण की ही प्लेस मी आधी पण बघितली आहे, तर मला ह्याचं सीनरी आणि ही प्लेस खूप आवडते आणि हे मंदिर आहे तर मंदिर पवित्र जागा आहे.
हा, पवित्र जागा आहे आणि इकडनं जी सीनरी दिसते, जे दृश्य दिसते ते त्यांना आवडते. मंदिर उघडणार आहे तोपर्यंत आपण जरा बाजूने जाऊन बघूया इथनं काय दिसते ते, मुंबई कशी दिसते. या मंडळी, ह्या ह्या डोंगराच्या आजूबाजूला बरंच बिल्डिंगचं कामकाज सुरू असल्या कारणाने ह्या जागेला हादरे बसत होते आणि त्यामुळे ह्या जागेवरून, ह्या डोंगरावरून दगड धोंडे खाली कोसळत होते. त्यामुळे इकडे ही नेट लावलेली आहे, तुम्ही बघू शकता ही नेट लावलेली आहे. ह्याची वेळ आलीच नसती जर आपण इतक्या जवळ बांधकाम केलं नसतं तर. चला जाऊया पुढे बघूया. मागे आपण उंच उंच बिल्डिंग्स पाहिल्या. येथे तुम्ही पाहू शकता झोपडपट्टी आहे पूर्णतः.
मंडळी, ह्या गिल्बर्ट हिलची निर्मिती जवळपास साडेसहा करोड वर्षांपूर्वी झाली आणि ती कशी झाली तर पृथ्वीवरती मोठ्या प्रमाणात उल्का वर्षाव झाला आणि ह्या उल्का वर्षावामुळे पृथ्वीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ सुरू झाली आणि लाव्हारस जो आहे तो उफाळून वर येऊ लागला. हा लाव्हारस जवळपास पन्नास हजार किलोमीटर परिसरामध्ये पसरला. म्हणजे आजचा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश हा प्रदेश जो आहे तो डेक्कन प्लॅटूवरती म्हणजे दख्खनच्या पठारावरती हा पसरलेला आहे. तर हा सर्व जो आहे तो लाव्हारस आहे बरं का. आणि त्यामुळेच आपल्या परिसरामध्ये तुम्ही पाहाल तर पाणी थोडं कमी असते आणि जमिनीची सुपीकता जी आहे ती उत्तरेच्या मानाने कमी आहे. त्या वेळेलाच जो लाव्हारस वर हवेमध्ये तसाच राहिला आणि तो कडक झाला, फ्रीज झाला, त्यामुळे ह्या गिल्बर्ट हिलची निर्मिती झाली. मंडळी, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, गिल्बर्ट हिलच्या प्रकारातले अख्ख्या जगामध्ये फक्त तीनच डोंगर आहेत बरं का. त्यापैकी आपला एक गिल्बर्ट हिल म्हणजे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये असलेला गिल्बर्ट हिल ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि दोन डोंगर अमेरिकेमध्ये आहेत. अमेरिकेमध्ये ह्याला राष्ट्रीय स्मारकाचं दर्जा दिलेला आहे, भारतामध्ये देखील आहे, मात्र भारतामध्ये त्याबाबत अनास्था आहे. माझ्या माहितीप्रमाणे बीएमसीने ह्याला दुसऱ्या क्रमांकाची द्वितीय जो दर्जा असतो तो दिलेला आहे. मंडळी, आता तुम्हाला मी गिल्बर्ट हिलच्या इतिहासाविषयी सांगतो. इतिहास म्हणजे काय, त्यापेक्षा प्रचंड जुनं, म्हणजे माणसाला काळाची गणना त्यांनी सुरू केली त्याच्यापेक्षा कितीतरी वर्षे अगोदर हे गिल्बर्ट हिल ह्या ठिकाणी होतं. गिल्बर्ट हिल साधारणतः सहासष्ट मिलियन वर्षे जुना आहे, म्हणजे साडेसहा करोड वर्षे जुना हा डोंगर आहे. कदाचित तुम्हाला अंदाज लावता येणार नाही हे किती जुनं आहे ते. मी तुम्हाला सांगतो, हिमालय पर्वत जो आहे, हिमालय पर्वतापेक्षाही दीड करोड वर्षे जुना हा डोंगर आहे. ह्यावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो की किती जुनी ही किती जुना हा डोंगर आहे. मंडळी, पूर्ण जगभरात अशा प्रकारचे फक्त तीन डोंगर आहेत. ह्यापैकी दोन डोंगर अमेरिकेमध्ये आहेत आणि एक डोंगर आपल्या भारतामध्ये, तोही महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये आहे. तरी देखील दुर्दैवाची गोष्ट अशी की नव्याण्णव नव्याण्णव टक्के मुंबईकरांना ह्या गिल्बर्ट हिल विषयी माहिती देखील नसेल. म्हणजे त्यांनी इकडे भेट द्यायचं सोडून द्या, पण त्यांना माहिती देखील नसेल की असा एखादा डोंगर आपल्या परिसरामध्ये आहे. आणि हे मी कशाने खात्रीपूर्वक सांगू शकतो, कारण आम्हाला ह्याची प्रचिती आज सकाळी इकडे येताना आली. म्हणजे आम्ही जेव्हा अंधेरीला उतरलो आणि पश्चिम बाजूला आलो तेव्हा रिक्षावाल्यांना विचारलं की बाबा गिल्बर्ट हिलला याल का तुम्ही, तर दहापैकी नऊ रिक्षावाल्यांना गिल्बर्ट हिल काय प्रकार आहे ते माहीतच नव्हतं आणि त्यांच्या शिरस्त्याप्रमाणे त्यांनी नाही येणार असं सांगितलं.
एक रिक्षावाला तयार झाला, तो आम्हाला घेऊन आला. मात्र कुठे घेऊन आला तर गिल्बर्ट हील चौक, म्हणजे गिल्बर्ट हिलच्या या टेकडीवरून एका परिसराचं नाव गिल्बर्ट हील आहे. तर त्याला देखील हा डोंगर वगैरे काय आहे ते माहित नव्हतं. त्याने आम्हाला चौकच्या तिकडे सोडलं आणि सांगितलं की हेच आहे गिल्बर्ट हील. आम्ही सांगितलं की आम्हाला त्या डोंगरावर जायचंय. तेव्हा त्याने आम्हाला दुसऱ्या एका ठिकाणी सोडलं, जिथून आम्ही पायपीट करून ह्याच्या पायथ्याशी आलो. तर अशी आहे गिल्बर्ट हिलची दुर्दैवी कहाणी असं मला सांगता येईल, कारण आपल्या इथे असून देखील आपल्याला ह्याची माहिती नाहीये. चला बघूया. चला तर मंडळी, आता आपण गावदेवीचं दर्शन घेऊया. या मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला गिल्बर्ट हिलला यावंसं वाटत असेल तर जरूर या. अंधेरी रेल्वे स्थानकामध्ये आल्यानंतर पश्चिम बाजूला या आणि तिकडे रिक्षावाल्यांना सांगा की गिल्बर्ट हिलला जायचंय. असं सांगू नका, गिल्बर्ट हील सांगितल्यास कोणालाही समजत नाही. तर तुम्ही सांगा की आम्हाला भवन्स कॉलेजला जायचंय. तर भवन्स कॉलेजला आल्यानंतर अगदी हाकेच्या अंतरावरती हे गिल्बर्ट हील आहे. काही लोक तर अंधेरीवरून म्हणजे रेल्वे स्थानकावरून चालत देखील गिल्बर्ट हिलवरती येतात. तर जरूर या. मंडळी, आता आमच्या सोबत येथे आल्यानंतर काय झालं त्याबद्दल तुम्हाला सांगतो. आम्ही विरारवरून इकडे पोहोचलो दोन वाजता आणि आम्हाला माहित होतं की बारा ते चार येथे टेकडीवरती असलेलं मंदिर जे आहे ते बंद आहे, त्यामध्ये प्रवेश बंद आहे. मात्र अर्थातच आपल्याला वाटेल की बारा ते चार किंवा कोणत्याही वेळेला आपण टेकडीवरती येऊ शकतो, मंदिर बंद असावं, मात्र तसं नाहीये. आम्ही जेव्हा इकडे दोन वाजता पोहोचलो तेव्हा खालचा जो पहारेकरी आहे तो आम्हाला वर सोडेच ना. आम्ही खूप विनवणी केली, मात्र त्याचा देखील नाईलाज होता, त्याने आम्हाला जाऊ दिलं नाही वरती आणि आम्ही दोन तास येथे बसून काढले. हे तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही ही वेळ पाहूनच या. बारा ते चार ह्या वेळेमध्ये येऊ नका, त्याच्या अगोदर किंवा त्याच्या नंतर या. मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतभरामध्ये पर्यटनाबाबत जी उदासीनता आहे त्याला अशी ही कारणं जी आहेत, अशा हे असे हे जे नियम आहेत ते कारणीभूत आहेत. ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले पर्यटन मंत्री आणि आपले मुख्यमंत्री ह्यांना आम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही दोन वर्षांपूर्वी सांगितलं होतं की गिल्बर्ट हील परिसराचा तुम्ही पर्यटनाच्या दृष्टीने विकास करणार आहात, तर तो जरूर करा, जेव्हा करायचा असेल तेव्हा करा. मात्र ह्या ठिकाणी ही वेळेची जी बंधनं आहेत ती कृपया घालू नका. लोक वेळात वेळ काढून अशा ठिकाणी भेट द्यायचा प्रयत्न करतात, दर्दी लोक आहेत तेच इकडे येतात आणि तुम्ही असे चार चार तास ही टेकडी बंद ठेवली तर कोण इथे फिरकणार देखील नाही. तर कृपया सरकारने जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी ह्यात लक्ष द्यावं आणि ही वेळ बदलावी. तर मंडळी, अशा प्रकारे आमची आजची ही गिल्बर्ट हिलची सहल जी आहे ती समाप्त झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल, आणि तुमच्या मित्रमंडळींशी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. बाय बाय मंडळी, या.
मंडळी, जाता जाता एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. गिल्बर्ट हील हे नाव कसं पडलं? तर गिल्बर्ट नावाच्या एका ब्रिटिशाने ह्याचा शोध लावला. शोध म्हणजे काय, अर्थात ही टेकडी होतीच, मात्र त्याने नव्याने ह्याचं महत्व अधोरेखित केलं, त्यामुळे त्याचं नाव, त्याच्या नावावरती हे गिल्बर्ट हील हे नाव दिलेलं आहे. इकडनं तुम्ही बघू शकता ह्याची उंची जी आहे ही तुम्हाला ह्याचा अंदाज इकडनं येईल. आणि ही लावलेली नेट जी आहे म्हणजे दगड कोसळतात, दरडी कोसळतात म्हणून ती नेट लावलेली आहे. मुलं खाली क्रिकेट खेळताना तुम्हाला दिसतायत पहा. आणि येथे दगडांची जी रास दिसते तुम्हाला, हे हेच दगड बहुधा खाली कोसळलेले आहेत, त्याचा तो ढीग तिकडे रचून ठेवलेला आहे. आणि येथून तुम्हाला कल्पना येईल किती जवळ बिल्डिंग्स बांधलेले आहेत.